पाटील मास्तर यो माणूस आहे छत्रपती जशी घेतली का नाही काहीतरी करावं वाटत सर्व भाविकांसाठी आहे ना आपण महात्मा फुल्यांचे फुल्या म्हणूनच सगळ्यांना एकाच वेळी प्रसाद मिळाला पाहिजे आम्ही पूर्वी पासून चालत आलेल्या परंपरा मोडणार नाही मी शिवाशिव कधीच मानले नाही कोल्हापूरचं शाहू महाराज एवढं मोठं राजा असून ते असं कधी वागत नाहीत आणि तुम्ही कोण लागून गेलात आम्हाला तुमची गरज आहे परंतु माझ्या काही अटी असतील कारखान्याला जो काही नफा होईल त्यातून दहा टक्के नफा हा कामगार आणि गोरगरिबांच्या शिक्षणासाठी त्यांच्या वसतिगृहावर खर्च करावा लागेल अरे याच माणसानं तुला हॉस्टेलच्या बाहेर हकललं होतं ना मला तुमच्या या घाणे डावात सहभागी नाही व्हायचं मागास वर्गांसाठी बोर्डिंग काढणं म्हणजे गावावर उपकार आणि मढ्याला शृंगार चढवण्याचा प्रकार आहे बघू आता गावावर कोण उपकार आहे आणि कोण मढ्याला शृंगार चढवत पोरांनो हे माझं घर तुमचं बोर्डिंग हाऊस अरे त्या भावरा पाटलाचे पोर बोर्डिंग उपाशी आहे या अप्पासाहेब जसं माझं लेकर आहे ना तशी समधी माझेच लेकरं आहेत <स्तियों> गरीब चांगला संस्कृत वस्ती कमी भिंती एका हातात नांगर दुसऱ्या हातात लेखणी ओसलोंका बहुत पक्का लागत असं येणाऱ्या पिढीचं भविष्यातील चित्र असूया सारे पाजे तेवी रक्तम मी देऊ शकतो पण नाव माझे दे एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन पण छत्रपती शिवाजी कॉलेज हे नाव बदलणार नाही वी डोंट नीड अमेरिकन We हेल्प वी वर्क हार्ड सभी जाति धर्म के बच्चे एक ही स्थान पर खरा कर्म वीराय भाव मैं साबरमती में नहीं कर पाया भौरव जी वो काम आपने यहां पर दिखाया है।